आपण सगळ्यांनी जोरदार टाळ्यांनी बाळाचं स्वागत करूया मंडळी. थोरात आणि अहिवळे कुटुंबामध्ये आलेल्या या गोड राजाचं, शिवरायाचं आपण स्वागत करूया. तितक्याच आनंदाने प्रफुल्ल आणि चांदणीच्या बाळाचं आज नामकरण सोहळा आहे. चंद्र आला, बाळकृष्ण आला, थोरात घराचा राजा आला, शोभा.
संसार पेलना. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलानी विठूच्या गाभारी. ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलानी विठूच्या गाभारी. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. तू सकलाची आई, साता जन्माची पुण्याई, घे पदरात आम्हावरी, छाया धर बाई. तुझी थोरवी महान, इथे लोकी तुला मान, दे वरदान हो तुझ्या पालखीच भुई. रखुमाई, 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 रखुमाई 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 रखुमाई.
हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध खेळतो खेळणा. हो हलके हलके जोजवा जोजवा जोजवा.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. गाली पीठ लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरमाळा. गाली पीठ लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरमाळा. राजस रुपड डोळी टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोट उतरा लवकर दृष्ट लागल बाळा. राजस रुपड डोळी टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोट उतरा लवकर दृष्ट लागल बाळा. कौसल्येचा लाल जसा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे, जाग रे बाळा जाग रे.
शिवनेरीच्या सदरेवर भगवा झेंडा फडफडे. गडागडाचे चिरे हरखरे सह्याद्रीचे कडे. तुझी साथी मावळे मर्द मराठे खडे. आलो सूर्य नभीन व्योमलाईचा.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जन्म तुझा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, जन्म तुझा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
मॅटर्निटी शूट बघितलं होतं? मॅटर्निटी शूट बघितलं होतं? मॅटर्निटी शूट केलेलं बघितलं?
आशियाना मेरा साथ तेरे है ना, ढूंढते तेरी गली मुझको घर मिला. आबदाना मेरा हाथ तेरे है ना, ढूंढते तेरा खुदा मुझको रब मिला. तू जो मिला लो हो गया मैं काबिल, तू जो मिला तो हो गया सब हासिल. मुश्किल सही आसान हुई मंजिल, क्योंकि तू धड़कन मैं दिल.
गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनं जरा मटकी सांभाळा. आला रे आला, गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनं जरा मटकी सांभाळा.
गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, आला रे आला, गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनं जरा मटकी सांभाळा. आला रे आला, गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनं जरा मटकी सांभाळा.
टेन्शन नहीं लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा.
टेन्शन नहीं लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा. ए ना करायचं नाही औंधा, आला 10 थरांचा गोविंदा. गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्ह्या बाळा. गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
ए तुझ्या घरात नाही पाणी, घागर उताणी रे गोपाळा.
घरात नाही पाणी, घागर उताणी रे गोपाळा.
धिक्ताना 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 धिक धिक्ताना धिक्ताना धिक्ताना. आज पड़ेगा सबको गाना. धिक्ताना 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 धिक धिक्ताना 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 धिक धिक्ताना धिक्ताना धिक्ताना.
भाभी मेरी, तुम्हें thank you.
मिलकर सभी
तरस गए थे जिसको नैना, आज हुआ सच वो सपना. अल्लाह करे तू भी मिजाज पाए शायराना.
धिक्कन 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 धिक्कन.
धिक्कन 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 धिक्कन. थे बचपन के जमाना. धिक्कन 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 धिक्कन. आतिशबाजी ये रोशनी जाहिर करे मन की खुशी. जमीन से लेकर आसमान तक मुन्ने के दम से रौनक.
क्या खूब है ऐसे में मुन्ने के पापा का
धिक्कन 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 धिक्कन.
टायगर. छावा, छावा आहे छावा. कुर्र कुर्र अशा वेळेस हसतोय काय पण कुर्र. स्वरांश.
आत्याबाईंनी बाळाचं नाव ठेवलेलं आहे आणि मी पण हात साफ करून घेतलेला आहे. दोन बुक्क्या मी पण घालून घेतलेल्या आहेत. काय झालं, सकाळी गडबडीत आलो ना, मग मी पण आत्याबाईंच्यावर आपलाही हात साफ करून घेतलाय. बाळाचं नाव ठेवलंय स्वराज. टायगर मामाने ठेवलंय. याच्या मागचं कारण आहे बाळाचे डोळे घारे आहेत म्हणून मामाने टायगर नाव ठेवलंय. रविवारचा जन्म असल्यामुळे बाळाचं नाव मल्हारही ठेवलंय. आणि शूरवीर जसा शिवबाचा छावा आणि शिवरायांची जी प्रतिमा टाईप आज आपण त्याचा अवतार केलाय म्हणून अश्वीर, ज्याचा अर्थच मुळी शूर आहे. पण मुख्य नाव अजून गुलदस्त्यात आहे, ते नाव काही क्षणातच तुम्हाला समजणार आहे. घेऊन सुखावली असती जो बाळा जो रे जो. तिसरे दिवशी शकुंतला पणजीची पणजी आजीची उणीव झाली. स्वर्गामधून आशिष देती जो बाळा जो रे जो. चौथे दिवशी सुनंदा आजीची आली आली पहा खुशीत स्वारी. थकल्या हाताना तरतरी आली जो बाळा जो रे जो. पाचवे दिवशी धावत आली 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 पहा वृषाली मावशी. मावशी बाई आहे भारीच हौशी जो बाळा जो रे जो. सहावे दिवशी सागर आरतीने पेढे वाटून दिवाळी केली. आनंदाने बाळाला कवेत घेई जो बाळा जो रे जो. सातवे दिवशी प्रियांका मावशीने बाळाची सारी दृष्ट काढली. काजळाची पीठ लावली शोभली जो बाळा जो रे जो. आठवे दिवशी नलिनी आणि प्रतिभा आत्याबाई आहेत काय दोघी? आहेत का इथे? आठव्या दिवशी आत्याबाईंची आली आली पहा खुशीत स्वारी. नटून थटून थाली घालून जरतारी उर्र म्हणून नाव ठेवी जो बाळा जो रे जो. चांदणीने खरं तर माझ्याकडे भली मोठी लिस्ट दिली होती नावांची, ही सगळी नावं पाळण्यामध्ये घाला म्हणून. त्यातली जी मला शक्य झाली ती नावं घालून पाळणा लिहिण्याचा प्रयत्न केलाय. तुम्हाला आवडतो का पहा. हलके हलके जोजवा कबीरचा पाळणा, हलके हलके जोजवा कबीरचा पाळणा, पाळण्यात बाळ खेळे चांदणी प्रफुलचा, बारशात पाळणा Kabir बाळाला आनंदी आनंद झाला आहे सुनंदा विजय आजी आबाना. नातू खेळे पाळण्यात शोभा अंगणाला, पाळण्यात बाळ खेळे चांदणी प्रफुलचा. सुषमा आजीची धावपळ सारी पळापळ, चंद्रकांता त्यांची बाळाने केली भारी तारांबळ. भाचा आल्याने आनंद झाला प्रवीण अक्षय काकाला, बारशात पाळणा गाऊ कबीर बाळाला. श्वेता आणि विशाखाल्या नटून थटून, वृषाली आली आली पहा कंबर खोकून. बारशात भारी रुबाब सागर मामाचा, बारशात भारी रुबाब सागर मामाचा. पाळण्यात बाळ खेळे चांदणी प्रफुलचा. कौतुक भारी बाळाचे चांदणी प्रफुल्ला. काय करुनी काय नको झाले आजी आबाना. ताई झाल्याने भाव वाढला. आता ताई झाल्याने किती जणींचा भाव वाढलाय बघा. हे गाण्यात बसवणं कठीण आहे हो. सई, स्वरा, निहारिका, टीना, दिशा आणि आणखीन कोण चनी मनी असेल तर त्यांनी पण समजून घ्या आपलं नाव यामध्ये आहे. ताई झाल्याने भाव वाढला साऱ्या तायांचा. आता दादा पण मागे नाहीये. दादा झाल्याने भाव वाढला सम्यक, अमय, सिद्धार्थ, अद्विक आणि आयुष. दादा झाल्याने भाव वाढला दादा साहेबांचा. पाळण्यात बाळ खेळे चांदणी प्रफुलचा. गोतावळा पाहुण्यांचा आला, पाळण्यात बाळ खेळे चांदणी प्रफुलचा. बारशात पाळणा गाऊ कबीर बाळाला. हलके हलके जोजवा कबीरचा पाळणा, हलके हलके जोजवा कबीरचा पाळणा. बारशात पाळणा गाऊ कबीर बाळाला. पाळण्यात बाळ खेळे चांदणी प्रफुलचा. धन्यवाद. बाळाचं नाव आहे दिल थांब के बैठिये. काय असेल नाव? स्टार्टर सगळ्यांचे खाऊन झाले, कोणाला भूक नाही असं समजूया, नाहीतर इथं तलवार आहे आपल्या भुकेला मारायला आत्ता क्षणापुरती, बरं का?
ते मागे जात. तुम्ही इकडे या की मागे या. इकडे बघा आता, इकडे बघा.
वन टिक टिक करायचंय का आपण? नाव मला माहिती आहे बरं का. खूप छान विचार करून नाव ठेवलंय. ज्या नावाला कोणी नावं ठेवणार नाही असं नाव शोधलंय दोघांनी. 9 महिन्याचा काळ भरपूर व्यवस्थित विचार करून छान नाव ठेवलंय.
इकडे बघा, इकडे बघा.
बाळाचं नाव आहे kabir, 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 kabir आहे बाळाचं नाव, ज्याचा अर्थच मुळी नेतृत्व गुण असणारा आणि त्याबरोबर समंजस स्वभावाचा असा kabir.
kabir.
दोघांनाही या काळामध्ये कबीरदासांचे दोहे खूप आवडत होते आणि त्याचंच प्रतीक म्हणून बाळाचं नाव ठेवलेलं आहे kabir.
इकडे या. वा.